नक्कीच, मी तुम्हाला प्रभाकर भोरे यांचे "मी यशस्वी होणार" हे पुस्तक अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मदत करू शकतो. मी यशस्वी होणार या पुस्तकाचा सारांश. प्रभाकर भोरे यांचे "मी यशस्वी होणार" हे पुस्तक मराठी भाषेतील एक प्रसिद्ध स्वयंविकास पुस्तक आहे. हे पुस्तक त्यांच्या स्वतःच्या जीवनातील अनुभवांच्या आधारे लिहिलेले आहे. या पुस्तकातून ते आपल्या वाचकांना जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रेरणा आणि मार्गदर्शन करतात. पुस्तकातील प्रमुख मुद्दे. आत्मविश्वास. पुस्तकात आत्मविश्वास वाढवण्याचे महत्त्व विशदपणे सांगितले आहे. लेखक आपल्या वाचकांना स्वतःवर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करतात. लक्ष्य निश्चिती. आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी स्पष्ट लक्ष्य ठरवणे आवश्यक असते. हे पुस्तक लक्ष्य निश्चितीची तंत्रे आणि त्यांच्या अंमलबजावणीची पद्धती सांगते. कठोर परिश्रम. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम करणे आवश्यक असते. हे पुस्तक आपल्याला कठोर परिश्रम करण्याची प्रेरणा देते. सकारात्मक विचार. सकारात्मक विचारांचे महत्त्व या पुस्तकात स्पष्टपणे सांगितले आहे. सकारात्मक विचार आपल्याला यशस्वी होण्यास मदत करतात. अडचणींना तोंड देणे. जीवनात अनेक अडचणी येतात. या पुस्तकात अडचणींना कसे तोंड द्यावे आणि त्यांच्यावर मात कशी करावी याबद्दल मार्गदर्शन दिले आहे. स्वयंअध्ययन. स्वतःला शिकवण्याचे महत्त्व या पुस्तकात स्पष्टपणे सांगितले आहे. स्वयंअध्ययन आपल्याला नवीन गोष्टी शिकण्यास आणि आपल्या ज्ञानात भर घालण्यास मदत करते. वेळ व्यवस्थापन. वेळेचे महत्त्व आणि वेळ व्यवस्थापनाची तंत्रे या पुस्तकात दिली आहेत. आत्मपरीक्षण. स्वतःचे मूल्यांकन करणे आणि आपल्या कमकुवतपणा दूर करणे यासाठी आत्मपरीक्षण आवश्यक असते. हे पुस्तक आत्मपरीक्षणाचे महत्त्व सांगते. हे पुस्तक कोणासाठी उपयुक्त आहे? ज्यांना जीवनात यशस्वी व्हायचे आहे. ज्यांना स्वतःवर विश्वास वाढवायचा आहे. ज्यांना आपले लक्ष्य साध्य करायचे आहे. ज्यांना अडचणींना तोंड देण्याची शक्ती वाढवायची आहे. ज्यांना स्वतःला प्रेरित ठेवायचे आहे. या पुस्तकाचे वैशिष्ट्य. साधे आणि सोपे भाषेतील. हे पुस्तक साधे आणि सोपे भाषेत लिहिलेले आहे, ज्यामुळे सर्वच वाचक सहजपणे समजू शकतात. अनुभवावर आधारित. हे पुस्तक लेखकाच्या स्वतःच्या जीवनातील अनुभवांवर आधारित आहे, त्यामुळे वाचकांना ते अधिक प्रेरणादायी वाटते. प्रायोगिक. पुस्तकात दिलेले सल्ले आपण आपल्या दैनंदिन जीवनात सहजपणे लागू करू शकता. निष्कर्ष. मी यशस्वी होणार हे पुस्तक आपल्याला जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली सर्व मूलभूत गोष्टी शिकवते. हे पुस्तक आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवण्यास, लक्ष्य निश्चित करण्यास, कठोर परिश्रम करण्यास आणि अडचणींना तोंड देण्यास प्रेरित करते. जर तुम्ही आपल्या जीवनात यशस्वी व्हायचे असल्यास, तर हे पुस्तक तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला या पुस्तकाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ते वाचू शकता.